हाय, हॅलो, नमस्कार. मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण ज्या सेक्शनमध्ये उभे आहोत ना, तिथे आपल्याला फॅन्सी साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. म्हणजे असं कलेक्शन्स ज्याच्यात आपल्याला मार्जिन पण चांगलं भेटू शकतं आणि सर्वात मोठी गोष्ट की आपला ग्राहक हा सॅटिस्फाईड होऊ शकतो. का? कारण कलेक्शन मी तुम्हाला तसं दाखवणार आहे. तर वळूया आपल्या कलेक्शन्सकडे. बघा, शिवरात्री सुरू झालेली आहे, नंतर सर्वात मोठी गोष्ट रक्षाबंधन येणार आहे, गणपती येणार आहे, दीपावली येणार आहे. तर या सर्व जे सण येणार आहे त्याची तयारी आपल्याला पहिल्या करावी लागेल. म्हणजे असं कलेक्शन्स जे ग्राहकांना दाखवताच बरोबर कस्टमर सांगितलं, दादा मला ही साडी पॅक करून दे, ठीक आहे. मग त्याच्यात तुम्हाला मी आता फर्स्ट कलेक्शन दाखवतोय शिफॉनमध्ये, शिफॉन ब्रासो, फार सुंदर कलेक्शन्स आहे. आणि मित्रांनो, कलेक्शन तर सुंदर आहेच, पण त्याचसोबत त्याची जी ब्युटी आहे ती तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा तुम्ही साडी ओपन करून बघाल. बघा, आता तुम्हाला मी साडी ओपन करून दाखवतोय. शिफॉन ब्रासोवरती तुम्हाला विथ पल्लू आणि बघा ब्लाऊज जर बघितलं तर फारच आकर्षक असं ब्लाऊज येणार आहे. त्यामुळे काही कलेक्शन तुम्ही जरा इथे जर बघितलं बघा, छान अशा प्रकारची डिझाईन आली आणि फ्लावरी पॅटर्न दिलंय. माझ्या हातात तुम्हाला जे दिसतंय ते तुम्हाला ब्लाऊज दिसणार आहे. म्हणजे फॅन्सी हेवी शिफॉनवरती तुम्हाला फॉईल प्रिंट येणार आहे. आणि पॅटर्न बघा, तुम्ही पाहू शकता, हा तुमचा पदर आला आहे. आणि इकडे जर बघितलं तर तुम्हाला मल्टी कलरमध्ये तुम्हाला फ्लावर पॅटर्न पाहायला मिळतील. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय ना, 6.5 मीटरचं कट येणार, म्हणजे ह्या काउंटरला तुम्हाला कट प्रॉपरली येणार आहे. कारण प्राइस दिली तर डेफिनेटली त्याचं कलेक्शनसुद्धा तुम्हाला परफेक्ट हे राहणार आहे. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर पल्लवी सिल्क ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि इथे मी तुम्हाला काही साड्या ओपन करून दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की आमच्या काउंटरला जे कलेक्शन तुम्हाला मी शो अप करतोय त्याचं ब्युटी कशी राहणार आहे आणि कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, आता तुम्ही जर पाहू शकता तर इथे बघा, तुम्ही पाहू शकता फॉईल प्रिंट घेतलंय, म्हणजे तुम्ही जिथे तुमची नजर जाईल ना तिथे तुम्हाला गोल्डन जरीचं तुम्हाला फॉईल प्रिंट येणार आहे आणि शिफॉनवरती हे पूर्ण फॉईल प्रिंटचं कलेक्शन येणार आहे. आणि प्रिंट जर बघितली तर तुम्ही पाहू शकता मल्टी कलरमध्ये, म्हणजे वरती ब्ल्यू कलरची बॉर्डर आली आहे आणि खाली जर बघितलं तर हिरव्या कलरचं, ग्रीन कलरचं तुम्हाला हे शिफॉनचं तुम्हाला जे जरी वर्क आपण ज्याला म्हणतो ज्याला, ते तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, आता माझ्या हातामध्ये तुम्हाला ऑर्गेन्झावरती तुम्हाला फॉईल प्रिंट येणार. बघा, तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं हे पॅटर्न तुम्हाला दाखवत आहे. सेजल ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आता ही साडी माझ्या हातात आली तर मला असं वाटलं की ही साडी आपण ओपन करून बघावी, कारण साडी खरंच फार सुंदर आहे. आणि मित्रांनो, सुंदर साडी कधी करणार आहे, जेव्हा आपण तिला ओपन करून बघू. ओ हो हो, खरंच सुंदर अशा प्रकारची ही साडी आहे. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न येणार आहे. Wow, beautiful. बघा, तुम्ही पाहू शकता की पूर्ण गुलाबाचं एकदम कळा तुम्हाला दिसणार आहे आणि पल्लू जर बघितला तर तो सुद्धा एकदम फ्लावरी प्रिंटमध्ये आणि त्याचबरोबर जर बघितलं तर तुम्हाला याच्यावरती वेगवेगळे पॅटर्न्स आणि वेगवेगळे कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि त्याचमुळे आम्ही जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ना हे तुमच्या सर्वच त्योहारामध्ये काम येणार आहे. आणि म्हणूनच हे कलेक्शन तुम्ही आवर्जून तुमच्या दुकानात ठेवा. का?
कारण त्याचं बेनिफिट तुम्हाला हे जबरदस्त पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याकडे जसं शाळेमध्ये ज्यांना युनिफॉर्म कलेक्शन हवं आहे तर ते सुद्धा आपल्याकडे आलेलं आहे. आणि कलेक्शन बघितलं किंवा पॅटर्न बघितलं तर फारच सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. का? कारण Kesaria Textile Company ही साड्यांची मॅन्युफॅक्चरर आहे आणि इथे तुम्हाला डेली वेअरचं कलेक्शन हवं आहे किंवा तुम्हाला युनिफॉर्म साड्या हव्या आहे तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार. बघा, तुम्ही प्रिंट जर बघितली मित्रांनो तर किती आकर्षक अशा प्रकारचे प्रिंट बघा तुम्ही पाहू शकता. फारच सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला हे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितलं किंवा कलेक्शन बघितलं तर याच्यात तुम्हाला डिझाईन्स आणि व्हरायटीज जी ती तुम्हाला नवीन नवीन पाहायला मिळणार आहे. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला माहितीच आहे की युनिफॉर्ममध्ये सर्वांना कलेक्शन्स लागतंच, शाळेमध्ये असो किंवा तुमच्या इथे कोणी जर मागत असेल की आम्हाला युनिफॉर्म साडी हवी तर ती सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. कुठे? Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला सर्व कलेक्शन भेटणार आहे. पण त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला एकदा भेट द्यावी लागेल, व्हिजिट करावं लागेल. कारण इथे कलेक्शन मी तुम्हाला जे दाखवतोय ना फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन दाखवतोय. आणि इथे तुम्हाला जे पण फॅब्रिक हवंय किंवा जे पण पॅटर्न हवंय सर्व तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. पण मित्रांनो, काय असतं की आपण काय करतो, कधी कधी आपल्या डोक्याचा जे वापर असतो ना काहीतरी जास्तच करतो. का? कारण आपण म्हणतो ना की बाबा आलो आहे तर 10 ठिकाणी फिरून घ्यावं. पण काय असतं की काही ठिकाणी काय करतात लोक, फसवणूक करायचं काम करतात. दाखवतील काही, देतील काही आणि तुमच्या दुकानात जेव्हा माल येईल तेव्हा त्याच्यात निघणार काहीतरी वेगळंच. का? कारण तिथे त्यांना तुमच्याशी काहीच घेणं देणं नाही, त्यांना फक्त कलेक्शन्स हवं आहे किंवा पॅटर्न्स हवे. तर त्याच्यात तुम्हाला काय होणार आहे की तुम्ही अशा ठिकाणी जाऊ नका, जा, सर्वे करा, बघा की कलेक्शन्स कसं राहणार आहे, क्वालिटी कशी राहणार आहे, कट किती राहणार आहे. कारण या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, व्यवसाय सुरू करणं म्हणजे स्वप्नाला एक गती देणं आहे, काहीतरी पंख देणं आहे. का? कारण ड्रीम ही अशी वस्तू ना मित्रांनो की तिथे तुम्हाला कलेक्शन्स, पॅटर्न्स जर तुमचे बेस्ट राहिले तर त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटणार आहे. का? कारण ग्राहकांना जे कलेक्शन्स हवे, जे पॅटर्न हवे ते तुम्हाला भेटतील. सर्व ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी जा, कलेक्शन्स बघा, पॅटर्न बघा, त्याचं फॅब्रिक बघा, कट किती आहे, त्याच्यात लेस किती लागलेली आहे, वर्क किती केलेलं आहे, या लहान लहान गोष्टी आणि प्लस ह्या सर्व गोष्टी केल्यावर तुम्ही त्यांच्यावर ट्रस्ट ठेवून तुम्ही मागू शकतात. का? कारण इथे आपल्याकडे बारकोड सिस्टम तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक बंडलावरती लिहिलं आहे की कट किती राहणार आहे, साड्या किती आहे, कशा प्रकारचं फॅब्रिक, म्हणजे सर्व काही आम्ही तुम्हाला इथून माहिती देत असतो. आणि मित्रांनो, व्यवसाय करणं तर हा एक माध्यम आहे, पण त्याच्या मागून रिलेशन बनवणं ही फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण जिथे रिलेशन असतो ना तिथे विश्वास असतो. तर मित्रांनो, कलेक्शन्स पॅटर्न तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर एकच काम करायचं आहे, Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर Kesaria Textile Company Marathi ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।